तर भावांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आहे ना हळद काढत आहे मित्रांनो. टिकामच्या सहाय्याने काढत आहे आपण मित्रांनो. पाहू शकता, हे बघ, अशा प्रकारे हळद आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण हळद काढायला आलो मित्रांनो स्पेशल, तुम्ही पाहू शकता. हे असे हळद आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशी पद्धतीने आपण हळद थोडीशी आपण लागवड केली मित्रांनो, जेणेकरून आपल्या घर खाजगी आपल्याला कामात येईल अशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. जास्त काही लागवड केलेली नव्हती हळद. आपण दरवर्षी आपल्या घरच्यासाठी फक्त लागवड करतो हळद, जेणेकरून आपल्याला विकत घेण्याची गरज पडत नाही मित्रांनो. म्हणून आपण आपलं स्वतःपुरतं आपण आपल्या शेतात लावून देतो हळद. जास्त आपण हळद काही लागवड करत नाही, आपल्या घरच्या घरी खाण्यासाठी आपण लागवड करतो हळद मित्रांनो. जास्त काही आपण लावत नाही. अशा प्रकारे हळद आहे मित्रांनो, मग दाखवतो मी. पाहू शकता अशा पद्धतीने आहे हा आपल्या शेतामध्ये हळद. तर भावांनो, अशा पद्धतीने आहे आपल्या शेतामध्ये हळद. तर आपण आता हळद टिकामध्ये खोदून काढतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आहे टिकाम, पाहू शकता किती मोठे मोठे हळद मित्रांनो, पाहू शकता लय भारी आहे, पाहू शकता. असंच आपण टिकामच्या सहाय्याने काढणार आहे हळद. भावांनो, अशा पद्धतीने हळद आपण काढत आहे, तुम्हाला दाखवलं मी. पाहू शकता कशी, हे बघा, पाहू शकता तुम्ही हळद कशी आहे मित्रांनो, किती मोठे मोठे आहे हळद. सेम अद्रकवाणी दिसते मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकटं टिकामचे सहाय्याने खोदत आहे आणि काढत आहे हळद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण आता आराम हे असे हळदी काढणार मित्रांनो, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत आपण आता आरामात थोडा आराम करणार आहे. परत थोडा थोड्या वेळाने काम करणार आहे जे आपला हळद पूर्ण काढायची आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय मित्रांनो.